नमस्कार, माझं नाव चंद्रकला पाटील आहे. हे माझे मिस्टर आहेत सिद्धेश्वर पाटील. ह्यांना किडनी फेल्युअरचा त्रास 4 वर्षापूर्वी आम्हाला कळलं होतं की किडन्या ऑन the spot fail झालेलं आहे. त्यांना अगोदर काय हॉस्पिटल नव्हतं, म्हणजे ताप, सर्दी, खोकला कुठलाच प्रकार नव्हता. पण जेव्हा on the spot BP shoot झाल्यामुळं आम्हाला ही गोष्ट कळली, तेव्हा काहीही समजत नव्हतं की असं कसं झालं की जो माणूस एवढा ठणठणीत आहे, आजारी पडलाच नाही कधी, तर अचानक किडन्या फेल झाल्या कशा, व्यसन नसतानाही किडन्या फेल झाल्या कशा. आम्हाला खूप धक्का बसला होता, समजत नव्हतं काय करावं. त्याच्यानंतर ना आम्ही मुंबईवरनं ह्यांना घेऊन येऊन पुण्यामध्ये चेकअप केले, सेम रिपोर्ट आले. त्याच्यानंतर ना आम्हाला सांगितलं की तुम्हाला डायलिसिस करावं लागेल. पण आम्ही त्यावेळेस डायलिसिसचा निर्णय घेतला नव्हता. थोडे दिवस आम्ही बघितलं की काय आहे काय नाही, पण त्यांना खूप त्रास व्हायला लागल्यानंतर आम्ही डायलिसिस चालू केलं. त्याच्यानंतर ना भारती हॉस्पिटलमध्ये आम्ही नंबरसाठी गेलो की आम्हाला किडनी ट्रान्सप्लांटसाठी नंबर लावायचा आहे म्हणून गेलो होतो. तिथे नंबर लावला आणि नंबर लावल्यानंतर थोड्या दिवसात आमचा नंबर आला. आम्ही डायलिसिस जास्त दिवस केलं नाही, एक वर्षभर डायलिसिस केलं. त्याच्यानंतर आमचा नंबर आला. तेही खूप म्हणजे देवाचे चमत्कार आहेत, डॉक्टरांची आम्हाला मदत आहे. त्याच्यातून आम्हाला लवकर नंबर लागल्यामुळे आमची किडनी ट्रान्सप्लांट झाली. आणि आमचे खरं म्हणजे देव आणि डॉक्टर हे खूप महत्त्वाचे असतात जेव्हा आजारी कोण पडत असतं, कारण सल्ले हे घेणं खूप फायदेशीर ठरतं. आम्हाला सतीश नंदनकर सरांना खूप हेल्प केली आणि जे ऑर्गन्स जे जे मॅडम बघतात, प्रमिला घारे मॅडम, त्यांनी खूप छान आम्हाला काउन्सिलिंग केलं आणि त्याच्यामध्ये आमचं ट्रान्सप्लांट सक्सेसफुल झालं. आणि मी खूप आभारी आहे भारती हॉस्पिटलची. मी निर्णय घेतला भारती हॉस्पिटलमध्ये. मी पूर्ण हॉस्पिटल म्हणजे पुण्यामध्ये कुठे लावायचं काय नाही, मी आधी खूप व्यवस्थित चौकशी केली, पण आमच्या बजेटमध्ये म्हणा किंवा डॉक्टर्स जे कॉर्डिनेटर असतात ते मला भारती हॉस्पिटलची सर्व्हिस खूप आवडली आणि देवाने तसा सक्सेसही दिला, डॉक्टरांनीही सक्सेस म्हणजे आम्हाला एवढं काउन्सिलिंग छान केलं ना की मी शब्द सांगू शकत नाही. धन्यवाद आहे, धन्यवाद मानते मी भारती हॉस्पिटलचे. Thank you.